वांगणी आणि badlapur रेल्वे स्थानकादरम्यान गोरेगावजवळ डाऊन मार्गावर रेल्वे रुळाला तडा गेल्यानं दोन्ही दिशेकडील वाहतूक ठप्प झाली होती. आज सकाळच्या सुमारास ही घटना घडली. ऐन गर्दीच्या वेळी लोकल वाहतूक ठप्प झाल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झाले. कर्जत, नेरळ, वांगणी परिसरातून मोठ्या प्रमाणात चाकरमानी नोकरी कामधंद्यानिमित्त मुंबईकडे ये जा करत असतात. आज सकाळच्या सुमारास रेल्वे रुळाला तडा गेल्यामुळे badlapur ते कर्जत दरम्यान दोन्ही दिशेकडे वाहतूक ठप्प झाली. लोकल नसल्यामुळे प्रवाशांना स्टेशनवर ताटकळत उभं राहावं लागलं. त्यानंतर रेल्वे प्रशासनानं युद्धपातळीवर ट्रॅक दुरुस्तीचं काम हाती घेतलं. ट्रॅकची दुरुस्ती केल्यानंतर 9:15च्या सुमारास कर्जतहून निघालेली सिंहगड एक्सप्रेस सर्व स्थानकांमध्ये थांबवण्यात आली. त्यानंतर 10 मिनिटात पहिली CSTM local मुंबईकडे रवाना झाली. दिलासादायक बाब म्हणजे badlapur ते मुंबई दिशेकडील वाहतूक सुरळीत असल्यानं badlapur Ambernathच्या रेल्वे प्रवाशांना फारसा फटका बसला नाही.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.